माझी आजी नेहमी म्हणायची, मोदक केले ना का एक करंजी बनवायची. चला आज आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी उकडीचे मोदक बनवूया. कधी कधी काय होतं, आपली खूप घाई गडबड होते, सकाळी आपण मोदक बनवतो ना, मग संध्याकाळपर्यंत थोडे कडक होत. आपण दिवसभर मऊ लुसलुशीत राहतील असे मोदक बनवूया. वेळ न घालवता पटापट नारळ फोडूयात. हो, मला नारळ फोडून द्या, गोल फोडा एकदम. छान गोल फुटला. आहोने आपल्याला छान गोल नारळ फोडून दिलाय. आधी आपण खोबरं किसून घेऊयात. नारळ फोडायच्या आधी पाण्याने ओला करून घ्यायचा, म्हणजे जेव्हा आपण खोबरं किसतो ना त्या खोबऱ्यामध्ये नारळाचं किस पडत नाही. आपण खोबरं किसून घेतले तर आणखीन साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. आपल्याला साजूक तूप लागणार आहे, खसखस, जायफळ, बेदाणे घेतलेत, दूध, बासमती तांदळाचं पीठ, आणखीन गूळ आहे. गूळ आपण बारीक करून घेतला आहे. आपण खोबरं किसून घेतलं आहे ते एका वाटीने मोजूया, म्हणजे आपल्याला गूळ घ्यायला बरं पडेल. खोबरं आपलं पूर्ण एक वाटी भरून आहे. आता आपण गूळ घेऊया. आपण ज्या वाटीने खोबरं मोजलं आहे त्याच वाटीने पाऊण वाटी गूळ घेतला आहे. तर आपल्याला मोदकाचं सारण एकदम चांगलं करण्यासाठी एका बाउलमध्ये खोबरं काढून घेऊया. आधी खोबऱ्यामध्ये बारीक केलेला गूळ घालते. सर्व गूळ आपल्याला एकदाच घालायचा आहे. तर खोबरं आणखीन गूळ एकत्र मिक्स करायचं. असं केल्याने आपलं सारण एकदम चांगलं होतं आणि लवकर बनतं. गूळ आणि खोबरं एकदम एकत्र करून घ्यायचं. मऊ झालं लगेच गूळ. सारण आपण झाकण ठेवून पंधरा मिनटं साईडला ठेवून देऊया. आपण मोदकाची उकड घेतो तेव्हा एक वाटी पीठ असेल तर एक वाटी पाणी घेतो. आपल्याला मोदक एकदम मऊ कापसासारखे करायचे, त्याच्यासाठी आपण अर्धी वाटी दूध घेतलं आहे. ह्या दुधामध्ये अर्धी वाटी पाणी मिक्स करूया. असं केल्याने आपले मोदक मऊ होतात. आता आपण मोदकाची उकड तयार करूया. आपण कढई गरम करायला ठेवले, त्याच्यामध्ये दूध आणखीन पाणी घालूया. दुधामध्ये अर्धा चमचा तूप घालते आहे. पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. अर्धा चमचा साखर घालूया. चिमूटभर मीठ लागणार आहे, मीठ कमी घालायचं. दूध आणखीन पाणी उकळी आले चांगले. आता आपल्याला गॅस बारीक करायचा आहे, आणखीन पीठ घालायचं तांदळाचं. आता वेळ न घालवता पटापट ढवळून घ्यायचं. गॅस एकदम बारीक ठेवला आहे, मिक्स करत राहायचं आहे. आपण तूप घातलं होतं ना दुधामध्ये, त्यामुळे थोडासा पिठाला आपला पिवळा कलर दिसतोय, पण छान दिसतोय, सुगंध येतो बासमती तांदळाचं पीठ आणखीन तूप. पीठ आपलं छान मिक्स करून झालं आहे. आता गॅस बंद करते. पीठ आपण दहा मिनटं असं झाकून ठेवूया, म्हणजे व्यवस्थित मुरलं जाईल. तोपर्यंत सारण बनवूयात. कढई गरम झाली, आधी आपण खसखस भाजून घेऊया. काय होतं, आपण तुपामध्ये खसखस टाकली ना मग सर्व साईडला चिकटून बसते, म्हणून आधी सुकीच भाजून घ्यायची. थोडीशी गरम करायची. बारीक गॅस ठेवला आहे. खसखस झाले, काढून घेते. बघा पटकन छान खसखस भाजून झाली. तुपामध्ये टाकले असते ना पूर्ण कढईला पसरले असते. कढईमध्ये अर्धा चमचा तूप घालूया.
पण गूळ आणि खोबरं एकत्र केलं आहे ते तुपामध्ये घालायचं आहे. गॅस बारीक ठेवून गूळ आणि खोबरं परतून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं सर्व. आपण सारण बनवतोय ही पद्धत एकदम सोपी आहे. अशा पद्धतीने मोदकचं सारण बनवलं म्हणजे लवकर होतं. बघा आपला गूळ पटकन विरघळला गेला, नाही तर डायरेक्ट टाकलं असतं ना मग वेळ लागतो. सारणामध्ये मनुके घालते, पण खसखस भाजून घेतले ती पण घालूया. आज आपण काय काजू बदाम घातले नाही. कधी कधी काय होतं मोदक उकडायला ठेवले ना मग काजूचा तुकडा वगैरे साईडला आला का मोदक उकलतात. सारण आपलं दोन ते तीन मिनटं परतून घेतले तर बघा साईडला तूप सुटायला लागले, म्हणजे आपलं सारण झालं. आता आपण गॅस बंद करूया. जास्त वेळ परतत राहायचं नाही, नाहीतर मग काय गूळ कडक होतो. गूळ आणि खोबरं ना पाकासारखं होतं. आता गॅस बंद केला आहे. पण एक चमचा वेलची पावडर घालूया. जायफळ किसून घेते, थोडंसं किसायचं, जास्त जायफळ घालायचं नाही. एक छोटा अर्धा चमचा होईल एवढं जायफळ किसून घ्यायचं आहे आपल्याला. जायफळ आणि वेलची पावडर घातले, आपण मिक्स करूया. जायफळमुळे किती छान सुगंध येतो आहे. गुळाचा काही पदार्थ केला ना मग जायफळ घालायचं. सारण आपलं बनवून तयार आहे. आपण पिठाची उकड झाकून ठेवली ती बघूया. पीठ एका ताटात काढते म्हणजे आपल्याला मळायला येईल. पीठ गरम आहे, हात भाजतोय. आपण वाटीने पीठ मळून घेऊया. पीठ थोडं थंड झालं आहे, आता हाताने मळू शकतो. आता पीठ आपल्याला ना चांगलं मळायचं आहे. मी ते दोन चमचे गरम पाणी करून घेतलं आहे. जर लागेल तर याच्यातलं पाणी घेऊन पीठ मळायचं. पिठामध्ये थोडंसं पाणी घालूयात. आता आपल्याला एक जाड कपडा घ्यायचा आहे, त्याच्यावर ठेवायचं ताट पिठाचं. आता आपल्याला तळ हाताने पीठ मळून घ्यायचं आहे. परत गोळा करायचा, परत मळून घ्यायचं पीठ. असं पीठ मळल्याने एकदम मऊ होतं. पीठ आपलं चांगलं मऊ झालं आहे. आता काय करायचं, एक छोटासा गोळा काढायचा आणि हातावर ठेवून आपण गुलाबजाम करतो ना तसं करून बघायचं. एकदम छान गोळी झाले, कुठेही उकलत नाही, म्हणजे आपलं पीठ मळून झाले. आपली सर्व तयारी करून झाले. आता मोदक करायला घेऊया. आज आपण स्टीमरमध्ये मोदक उकडवणार नाही आहोत, चाळणीमध्ये उकडूया. आपण इथे चाळणीमध्ये केळीचं पान ठेवलं आहे, त्याला ना होल करून घ्यायचे, म्हणजे मोदकच्या खाली पाणी जमा होत नाही. काट्याच्या चमच्याने होल करून घ्यायचे. पूर्ण पानाला नाही केले तरी चालेल, मध्ये मध्ये झाले तरी बस झाले. केळीच्या पानाला तूप लावायचं आहे, पूर्ण पानाला तूप पसरवून घ्यायचं. मोदकच्या साच्याला पण तूप लावून घेऊया. पिठाचा गोळा घ्यायचा, फार मोठा घ्यायचा नाही, एक सुपारीच्या आकाराचा घ्यायचा. पूर्ण साच्याला पीठ पसरवून घ्यायचं. तर सारण घ्यायचं, मोदकच्या आतमध्ये भरून घ्यायचं, व्यवस्थित दाबायचं सारण ठेवल्यावर. तर परत छोटासा एक पिठाचा गोळा घ्यायचा, एकदम छोटा घ्यायचा. पाण्यामध्ये बोट बुडवायचं आणि लावून घ्यायचं. साचा उघडून मोदक काढून घेऊयात.
हां, किती छान मोदक बनवून तयार झाला. उरलेले सर्व मोदक बनवून घेते. सर्व मोदक आपले बनवून झालेत. एक करंजी पण बनवले मी. आता आपल्याला मोदक उकडायला ठेवायचे. मी इथे कढईमध्ये पाणी उकळायला ठेवले आहे. वाटीमध्ये मी पाणी घेतले. आपल्याला काय करायचं आहे, मोदक उकडवायच्या आधी पाण्यात बुडवून मग चाळणीमध्ये ठेवायचं. म्हणजे काय होतं, आपले मोदक उकलत नाहीत. मोदक करेपर्यंत वेळ जातो, मग पीठ थोडं सुकलं जातं, म्हणून पाण्यात बुडवायचे. जेवढे बसतील तेवढे एका वेळेला ठेवूया, उरलेले नंतर वापरायचे. सर्व मोदक ठेवून झालेत. आपण मोदकच्यावर केसर लावूया. केसर आधीच ठेवायचे आता, म्हणजे छान कलर येतो मोदकला. कढईमध्ये आपण एक स्टँड ठेवलं आहे, त्याच्यावर चाळण ठेवायची आहे, त्यावरून झाकण ठेवायचं. मोदक आपण पंधरा मिनटं उकडवून घेऊया. पंधरा मिनटं झालेत, आपण मोदक बघूया. ते झाकण व्यवस्थित बसत नव्हतं म्हणून मी हे झाकण ठेवलं आहे. वा वा, एकदम छान. आपले मोदक किती छान दिसत आहेत. चाळण आपण कढईमधून काढून घेऊया, म्हणजे आपले मोदक लवकर थंड होतील. आपण चाळणीतून एक मोदक काढून बघूया व्यवस्थित निघतोय का. हे बघा, छान मोदक निघतोय, अजिबात चाळणीला चिकटलं नाही. म्हणून मोदक उकडायच्या आधी पाण्यात बुडवून घ्यायचा. पण मोदक काढण्यासाठी ताटामध्ये केळीचं पान ठेवूया, म्हणजे आपल्याला मोदक व्यवस्थित काढता येतील. मोदक आहेत म्हणजे आपल्याला साजूक तूप लागेल. तूप कडवून घेतले. आपण मोदक बनवण्यासाठी उकड घेतली, त्याच्यामध्ये अर्धं दूध अर्धं पाणी घेतलं, त्याच्यामुळे आपले मोदक एकदम मऊ कापसासारखे झालेत. आपण सारणामध्ये वेलची घातली, जायफळ घातलं, आणखीन तूप, त्याच्यामुळे पूर्ण घरभर सुगंध पसरले. मोदक आपण ह्या पद्धतीने बनवले का एकदम चांगले बनतात. आपण एक मोदक फोडून बघूया. वा वा, किती छान झाला, एकदम मऊ लुसलुशीत. आणि आपण मोदकामध्ये सारण पण किती भरपूर भरले. त्याच्यावर साजूक तूप घालायचं. वा, मस्त एकदम खाण्यासाठी. खाऊन बघते एक मोदक कसा झाला आहे. मोदक आपले एकदम छान झालेत, सुंदर. आता गणपती बाप्पा येतात, ह्या पद्धतीने मोदक बनवा, घरच्यांना नक्की आवडते. आपले मोदक थंड झालेत. आता काय करायचं, एका खोलगट भांड्यामध्ये भरायचे, आणखीन झाकून ठेवायचे किंवा डब्यामध्ये भरायचे, म्हणजे ते कडक होत नाहीत. आपण उकड घेण्यासाठी दूध आणखीन पाणी मिक्स केलं आहे. नुसत्या पाण्यामध्ये उकड घेतली तरी पण चालेल. आपण मोदकचं सारण बनवलं आहे, त्याच्यासाठी गूळ घातला आहे. गूळ आवडत नसेल तर साखर घालून बनवलं तरी पण चालेल. माझी आजी नेहमी म्हणायची, मोदक केले ना का एक करंजी बनवायची, म्हणून मी पण एक करंजी बनवली. तुम्ही अशी करंजी बनवता का मोदक केल्यावर? तुम्ही मोदक कसे बनवता, आणखीन मोदक बनवताना उकड कशी घेता मला सांगा, नक्कीच बनवून बघेन. बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपण हे उकडीचे मोदक बनवलेत. नंतर आपण तळून मोदक बनवूया.